आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारांची यादी जी आहे ती जाहीर करण्यात आलेली. पाचवी यादी भारतीयकडून जाहीर करण्यात आली आणि ही यादी जाहीर करत असताना भाजपाकडून काही अनपेक्षित चेहरे जे आहेत ते लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरल्याचं पाहायला मिळतं. म्हणजे कंगना राणावतला लोकसभेची उमेदवारी देणं असेल किंवा रामायणामध्ये प्रभू श्री रामचंद्रांची भूमिका साकारणाऱ्या अरुण गोविल यांना लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरवणं असेल, या सगळ्या बरोबरीने जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रामधून सुद्धा जयसिद्धेश्वर स्वामींचा पत्ता कट करत राम सातपुतेंना उमेदवारी देणं असेल, तर असे काही प्रमुख चेहऱ्यांचा यामध्ये समावेश आपल्याला पाहायला मिळतो. मेरठमधून जर आपण पाहिलं तर अरुण गोविल यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. कंगना राणावत हिला हिमाचल प्रदेशमधल्या मंडी लोकसभेमधून जे आहे ते भाजपानं लोकसभेची उमेदवारी देऊ केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं तर सुशील मेंढे यांना पुन्हा लोकसभेची उमेदवारी देण्यात आलेली आहे. गडचिरोली चिमूरमधून अशोक मेंढे यांना पुन्हा एकदा लोकसभेची संधी देण्यात आलेली आहे. सोलापुरात मात्र जयसिद्धेश्वर स्वामींचा पत्ता कट होऊन तिथे आता राम सातपुते यांना लोकसभेची संधी देण्यात आलेली आहे, जे राम सातपुते आता माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. एकंदरीत जर आपण भाजपाचं धक्कातंत्र पाहिलं तर यामध्ये सुद्धा काही अनपेक्षित नाव होतं. अगदी म्हणजे पिलभीत लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार वरुण गांधी यांचं तिकीट कट करून तिथे जितीन प्रसाद यांना लोकसभेची संधी देण्यात आलेली आहे. मनेका गांधी यांचं मात्र सुलतानपूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी जी आहे ती कायम ठेवण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. यासोबतच नुकतेच काँग्रेसमधून भाजपावासी झालेले प्रसिद्ध उद्योगपती नवीन जिंदाल यांना हरियाणामधल्या कुरुक्षेत्र या ठिकाणाहून भाजपनं लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरवलेलं आहे. जगदीश शेट्टर जे कर्नाटकचे माजी उपमुख्यमंत्री आहेत, विरोधी पक्षनेते आहेत, त्यांना बेलगमान लोकसभा मतदारसंघातून भाजपनं लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरवल्याचं पाहायला मिळतंय. आतापर्यंत जर आपण पाहिलं तर या सगळ्या भाजपाची पाचवी यादी जाहीर झाल्यानंतर प्रमुख काही लढती ज्या आहेत त्या देखील झाल्याचं पाहायला मिळते. अगदी या प्रमुख लढतींमध्ये जर आपण पाहिलं तर चंद्रपूरमध्ये मंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार जे लोकसभेचे उमेदवार आहेत भाजपाचे, त्यांच्या विरोधात काँग्रेसकडून प्रतिभा बाळू धानोरकर अशी लढाई होणार आहे. सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे विरुद्ध राम विठ्ठल सातपुते अशी लढाई होणार आहे. पुण्यामध्ये रवी धंगेकर विरुद्ध मुरलीधर मोहोळ अशी लढाई जी आहे ती लढाई आपल्याला या पाचव्या यादीनंतर पाहायला मिळणार आहे. अजय उभेसह Sanket Deshpande, top news Marathi.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.